आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथे श्री इंदिरा सार्वजनिक गणेशोत्सव तरुण मित्र मंडळ इंदिरानगर सोन्याळ माननीय श्री आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते आरती करण्यात आली. आमदार विक्रमदादा सावंत व भूपेंद्र कांबळे यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी जत तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष बाबासाहेब कोडक, नगर परिषदेचे माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, सभापती बसवराज बिराजदार, माननीय पंचायत समिती सदस्य पिराप्पा माळी, माननीय सर्व सेवा सोसायटी व्हाईस चेअरमन हनुमंत शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य रफिक नदाफ, ग्रामपंचायत सदस्य अभिजित कांबळे, ग्रामपंचायत सदस्य मकबूल नदाफ, ग्रामपंचायत सदस्य तिपव्वा वालीकर, चणप्पा नंदूर, खाजेवाले नदाफ, दयानंद मुचंडी, सिद्धाप्पा पुजारी, चिदानंद बिरादार, तुकाराम वालेकर, रवी भरले, संजय कुराडे, जकाप्पा बगली व ग्रामस्थ उपस्थित होते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.